नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक सहा डिसेंबर आधुनिक भारताचे शिल्पकार, भाग्यविधाता, भारतीय संविधान निर्माते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगातील आंबेडकरी अनुयायी चैत्यभूमीला जाऊन नतमस्तक होत आहेत. त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा हा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर या नाशिक जिल्ह्याचे सुपुत्र पी एल लोखंडे यांच्या माध्यमातून सैय्यद पिंप्री, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थींचं श्रद्धापूर्वक या गावकऱ्यांनी जतन करून या ठिकाणी एकोणावीसशे अठ्ठावन्न साली राष्ट्रीय स्मारकाची पहिल्या राष्ट्रीय स्मारकाची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून या राष्ट्रीय स्मारकाचं महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येक दिवशी सहा डिसेंबरला नाशिक जिल्हा व जिल्ह्याबाहेरील सर्व आंबेडकरी जनता मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येऊन महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र स्तूपाला अभिवादन करून मानवंदना करतात. त्याचप्रमाणे धम्मकार्य करण्याचा जो संकल्प आहे हा संकल्पसुद्धा या ठिकाणी केला जातो. गेल्या तीन वर्षापासून सुद्धा या नाशिक नाशिकवरून आम्ही या ठिकाणी येत आहोत. नवीन नाशिक भारतीय बौद्ध महासभा शाखा राजूनगर या परिसरातील राजगृह बुद्धविहार बुद्धविहार महाप्रजापती महिला संघ, चारिका फाउंडेशन, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आम्हाला नाशिक जिल्ह्यातील सर्व जिल्ह्याचे सन्माननीय पदाधिकारी, तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, माजी श्रामणेर, त्याचप्रमाणे धम्म चळवळीत काम करणाऱ्या सर्व विविध संस्था संघटना या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये भेटून या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो. आज या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने महाप्रजापती महिला संघाने या ठिकाणी दोन वृक्ष या ठिकाणी दिलेले आहेत. त्या वृक्षाचं महत्त्व असं आहे की माता रमाईच्या जन्मगावावरून या ठिकाणी वननवरून हा वृक्ष या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. स्मारक समितीकडे तो आम्ही सुपूर्द केला व समितीने सुद्धा या वृक्षाला या ठिकाणी संवर्धित करून पुढे त्याला वाढवण्याचा संकल्प केलेला आहे. मी सर्वांच्या वतीने समितीचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सकाळपासून मोठ्या श्रद्धेने तालुका, तालुक्याबाहेरील, जिल्ह्याबाहेरील सर्व बांधवसुद्धा मोठ्या संख्येने येऊन नतमस्तक होत आहेत. आपल्या उद्धारकर्त्यांना या ठिकाणी नतमस्तक होताना आपण सर्वांनी बाबासाहेबांचा हा धम्म चळवळीचा जो रथ आहे तो आपण सर्वांनी जोमाने एकत्रितरित्या पुढे नेण्याचा संकल्प करूया आणि बाबासाहेबांचा हा बोधी भारत बौद्धमय करण्याचा जो संकल्प आहे तो आपण सर्वजण मिळून पूर्णत्वास नेऊयात. या ठिकाणी असाच आपण संकल्प करून पुन्हा एकदा या भूमीला सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी सदोदित या गावी भेट देत राहू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. सर्वांचं आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.